कामाचं मूल्य मंत्र्यांचं होणार की तिन्ही म्हणजे सगळ्या मंत्र्यांचं होणार?
नाही, तिघा तिघ तिघांनीही आम्ही आज आमच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आम्ही तिघांनीही सगळ्या मंत्र्यांना हे सांगितलेलं आहे की आपल्या सगळ्या मंत्र्यांच्या कामाचं परफॉर्मन्स ऑडिट आम्ही करू.
आणि दुसरा प्रश्न की दंगलखोरांवर आपण कारवाई करण्यासंदर्भात कायदा केलेला आहे. अनेक ठिकाणी या जाळपोळीच्या घटना घडत आहेत आणि सार्वजनिक मालमत्तेचा विध्वंस होतो आहे, तर त्यांच्याकडनं तो खर्च वसूल करणे किंवा सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान अशी कारवाई होणार का?
कायद्याने काय निश्चित कायद्याप्रमाणे ती कारवाई केली जाईल.
फडणवीस सर, महाराष्ट्र का निवेश का बोझ आप पर आ सकता है, ऐसा कहा जाता है, पहला सवाल. दूसरा सवाल, महाराष्ट्र की अर्थव्यवस्था को आप पटरी पर कैसे लाएंगे? और तीसरा आपका चुनौती भरा सवाल है कि मराठा प्रावधान क्या रहेगा?
तुम्ही वाट बघा, या तिन्ही विषयांवर आम्ही योग्य कारवाई करू. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही चांगलीच आहे. आम्ही ज्या काही योजना आत्ता केलेल्या आहेत त्या योजनाचा बोजा हा निश्चितपणे अर्थव्यवस्थेवर पडेल. त्याचं योग्य मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे.
तर आपल्या मंत्रिमंडळात साधारण चाळीस टक्के चाळीस टक्के चेहरे हे हे नवीन तरुण आहेत. त्याचवेळी काही जुने जाणते आणि एक्सपिरियन्स लोकांना आपण अ, सु- सुट्टी केलेली आहे. त्याच्यामुळे मागे काय खास धोरण आहे का?
<clears throat> नाही, आमचा प्रयत्न असा आहे की हे मंत्रिमंडळ एक सर्व प्रकारचा चेहरा याच्यामध्ये दिसला पाहिजे. त्या दृष्टीने काही जुने जाणते नेते आहेत, काही तरुण आहेत, महिलांना देखील आम्ही चांगल्या प्रकारे संधी दिलेली आहे. विविध समाजांना आम्ही संधी दिलेली आहे. ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, आदिवासी समाज असेल, एस सी समाज असेल, विविध समाजांना देखील आम्ही प्रतिनिधित्व दिलेलं आहे. सर्व समावेशक अशा प्रकारचं मंत्रिमंडळ तयार करण्यात आलेलं आहे. नाही, वेगवेगळी कारणं त्याच्यामध्ये आहेत. अनेक वेळा काही मंत्र्यांना याकरता घेण्यात आलेलं नाही. मी भाजपचं सांगतो आमच्याकडे की पक्षाने त्यांना काही वेगळी जबाबदारी द्यायचं ठरवलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, बीजेपीमध्ये अनेक वेळा आम्ही जर कोणाला जबाबदारी पक्षात द्यायची असेल तर त्यांना मग मंत्रिमंडळात स्थान देत नाही. काही असं देखील असू शकतं की काही जे मंत्रिमंडळातनं ड्रॉप झाले आहेत त्यातले काही परफॉर्मन्समुळे देखील ड्रॉप झालेले असू शकतात. मला असं वाटत नाही. आणि शेवटी गोपीचंद पडळकर हे आत्ताच विधानसभेमध्ये निवडून आले आहेत, त्याच्या आधी ते विधान परिषदेमध्ये होते. उत्तम काम करणारे कार्यकर्ते आहेत, थोडे ॲग्रेसिव्ह आहेत. हा, हे निश्चितपणे आहे की आम्ही त्यांना हे सांगितलं की बोलताना त्यांनी संयम ठेवला पाहिजे, हे त्यांना निश्चितपणे सांगितलं. पण तुम्हाला सांगतो, एक चांगलं भविष्य असलेला तो नेता आहे.
विभागों को लेकर हमारी करीब करीब सहमति बन चुकी है और इसीलिए मैंने कहा कि हम अब उसका जो बाटप है वो अगले एक दो तीन दिन में कर लेंगे. पालक मंत्री के लिए अभी तक हम बैठे नहीं हैं क्योंकि वो चुनौती अभी हमारे सामने नहीं है. हम अधिवेशन के आखिरी दिन बैठेंगे और पालक मंत्री का भी निर्णय कर देंगे.
आपण फडणवीस साहेब, आपण
काही महत्वाची जबाबदारी त्यांच्यावर द्यायची.
फडणवीस साहेब,
अडीच महिन्याचा पण असू शकतो.
आपण लाडकी बहीण योजना राबवून सत्ता मिळाली आहे आपल्याला आणि या मंत्रिमंडळात केवळ चारच महिला आहेत, म्हणजे साधारण दहा टक्केच झाल्या आणि आपण महिलांची संख्या पुढच्या निवडणुकीत वाढवणार आहोत, तर ते त्यामागचं गणित काय? आणि दुसरं, एक जागा रिक्त आहे ती कोणासाठी?
आता पर्सेंटेजमध्ये सांगायचं तर मागच्यापेक्षा तीनशे पट जास्त घेतल्या आहेत आम्ही, कारण मागच्या आमच्या मंत्रिमंडळात एकच महिला होत्या. त्याच्यामुळे आमची प्रगतीच चाललेली आहे. अजून काही बहिणींना आम्हाला स्थान द्यायचं आहे ते भविष्यात देऊच. आणि तसंही दोन हजार एकोणतीस मध्ये आम्हालाच बहिणींना स्थान मागावं लागणार आहे.
आणि एक जागा कोणासाठी?
माझं विरोधी पक्षाला आव्हान आहे की नवीन निकष कुठले आहेत त्यांनी सांगावे, कुठले नवीन निकष आहेत ते त्यांनी सांगावे, एवढं माझं त्यांना खुलं आव्हान आहे.
देवेंद्र भाऊ, सभागृहामध्ये तुम्ही अनेक वेळा सांगितलं होतं, उदाहरणार्थ औरंगजेबाच्या संदर्भामध्ये जी काय आंदोलनं झाली होती, घोषणा झाल्या होत्या, त्यावेळेला तुम्ही सांगितलं होतं याच्यामागे काही शोधून काढण्यात आलेलं नाही म्हणून ते सांगण्यात आलेलं नाही किंवा क- शोधून काढलंय पण ते सांगायचं नाहीये.
सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आलेल्याच आहेत, काय लपलेलं आहे? जे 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 झालंय ते तुमच्या समोर आलेलं आहे, ते पुन्हा नव्या सांगण्याची आवश्यकता नाही आहे. पण काही गोष्टी मात्र तुम्ही जे म्हणालात, विशेषतः अराजकतेच्या संदर्भातल्या, त्याचा खुलासा या अधिवेशनात मी करणार आहे.
आता खरं म्हणजे हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. काय हिंदुत्व काय टी शर्ट आहे का तो बदलता येतो? अरे बाबा, त्यांनी हनुमान मंदिरात जाता हनुमान चालीसा वाचणाऱ्या त्या लोकांना जेलमध्ये टाकलं होतं. आता आम्ही त्यांना काय सांगत होतो? आम्ही बाळासाहेबांचं हिंदुत्व आणि हिंदुत्वाचे विचार घेऊन सरकार स्थापन केलं, तेव्हा आम्ही काय सांगत होतो त्यांना? आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये काय काय झालं? साधूचं हत्याकांड झालं, पाकिस्तानचे झेंडे घेऊन बॉम्बस्फोटमधले आरोपी नाचत होते, प्रचार करत होते, तेव्हा कुठं गेलं होतं हिंदुत्व? आता महाराष्ट्रातल्या लोकांनी त्यांना जागा दाखवली आणि ती जागा दाखवली आणि त्याच्यावर त्याच्यामुळे मुळे ते आता हिंदुत्वाचा पुकार करू लागले. सावरकरांचा या महाविकास आघाडीच्या स्टेजवर सावरकरांच्या बद्दल कधी बोलले ते? आणि जो हौद से गई वो बूंद से नहीं आती है.
सीएम सर, सीएम सर, वारंवार विरोधक तुमच्यावर आरोप करतायत की महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव आहे, समन्वय नाहीये तिन्ही नेत्यांमध्ये आणि अधिवेशनामध्ये तिन्ही नेते एकमेकांच्या फायली बाहेर काढतील.
तुम्हाला कोणी सांगितलंय? नाही नाही, अरे बाबा, अच्छा, अरे बाप रे, विश्व काय, आम्ही इथं तिघं बसलोय.
संजय राऊत.
मला तुमची क्यू येते भाऊ, तुम्ही संजय राऊतच्या म्हणण्यावर प्रश्न विचारता, एवढे सिनियर तुम्ही जर्नलिस्ट, तुमचीच क्यू येते मला.
अरे तुम्ही काय?
हा, hello C M sir, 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 अरे C M sir,
नाही, आमची आमची इच्छा होती घटक पक्षांना सामावून घ्यायची, काही कारणाने सामावून घेऊ शकलेलो नाही, पण भविष्यात त्यांना सामावून घेऊ.
C M sir,
sir, यांना सोडून जे नाराज आहेत घटक पक्ष असतील त्यांना महामंडळ वगैरे काही देणार आहात का लवकरच महामंडळाचं?
नाराजांना आम्ही समजून सांगू, आमचेच आहेत, त्यांना नक्की समजून सांगू. नाही, एक जागा अजून रिकामी आहे ना मंत्रिमंडळामध्ये, अजून एक जागा रिकामी ठेवलेली आहे.
C M sir, C M साहेब, करारानुसार विदर्भात अधिवेशन सुरू होत आहे उद्यापासून. विदर्भ वेगळा विदर्भासाठी काही आपण निर्णय घेणार आहे का?
त्याचा अधिवेशनात निर्णय होत नाही, त्याचा त्याचा निर्णय केंद्र सरकार घेतं, इथलं अधिवेशन घेऊ शकत नाही ते.
नाही, दोन हजार दोन हजार दोन हजार अठरा मध्ये आपण मुख्यमंत्री दोन हजार अठरा मध्ये आपण मुख्यमंत्री होते.
आमच्याकडे पूर्ण बहुमत आहे, आमच्याकडे भरपूर लोक निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे आमच्याकडनं तरी आता कुठलाही प्रयत्न नाही.
एकनाथजी, अ, प्रश्न असा आहे की आपण म्हटलं हिंदुत्व बदलता येत नाही, पण आता तुमच्या वेळेस घेतलेला <laughs> आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही खूप उत्तम निर्णय घेतला होता, गोमाता ही राजमाता.
हिंदुत्व नाही, टी शर्ट आहे का हिंदुत्व बदलायला असं म्हणालो मी. हिंदुत्व कधी बदलूच शकत नाही.
पण हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची अशी मागणी आहे की मनुष्य वधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे जर गोमातेला मारलं तर, कारण गोकत्तल होते आहे, गोमाता कापली जाते आहे आणि वारंवार या घटना होत आहेत की ट्रक सुद्धा जाळले जात आहेत. तर मोठ्या मोठ्या घटना अजूनही होत आहेत, तर तो ठोस निर्णय होईल का आता?
नाही नाही होणार ना ठोस निर्णय, त्याच्यावर कडक कारवाई करू. त्याच्यात कायद्यामध्ये आणखी आपण आणखी जे जे काही बंधनं आणता येतील ती आणू.
सीएम सर, परभणीच्या घटनेमध्ये काही अर्बन नक्सल कनेक्शन पाहायला मिळत आहे का?
अद्याप अशा प्रकारचं कनेक्शन दिसलेलं नाही, तथापि या घटनेची चौकशी चाललेली आहे. आता तर ते जेव्हा इलेक्शन कमिशन घोषित करेल तेव्हाच आपल्याला ते करता येईल. तर लास्ट, मी मगाशीच सांगितलं की बीडच्या घटनेवर आम्ही एस आय टी नेमतो आहोत आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात कुठली हयगय केली जाणार नाही, अतिशय कडक कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.
महाविकास महाविकास आघाडीचे काही खासदार संपर्कात आहे?
अजून पुष्कळ करा.
चांद पे भी तू पहले और यहाँ पे भी।
तो why the long face?
दोन तीन दिवसात मुख्यमंत्री महोदय सगळ्यांच्या.
Zero gravity. But also I am pissed. Moon selfie भी नहीं लिया मेरे साथ. मुझे तो सब भूल ही जाएंगे ना.
With Magic Grab, edit the subjects in your photos as you like.
Happy? Over the moon. Allegedly.
Canva, दिल से डिजाइन तक.